ईश्वअर्जुन फाउंडेशनच्या मदतीने आदिवासी कुटुंबाच्या घराची स्वप्नपूर्ती. सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार दीपक बोराडे यांच्या प्रयत्नांना यश. वर्षानुवर्षे कुडामेडीच्या घरात प्लास्टिकच्या छपराखाली जगणाऱ्या आंबो कमळू पारधी यांच्या कुटुंबाचे घराचे स्वप्न अखेर पूर्ण झाले आहे. ग्रामपंचायतीकडून घरकुल योजनेचा लाभ न मिळालेल्या आंबो पारधी यांच्या व्यथेची दखल सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार दीपक बोराडे यांनी घेतली. सरकारी योजनांतून कागदपत्राच्या अडचणीमुळे लाभ न मिळाल्याने दीपक बोराडे यांनी ईश्वअर्जुन संस्थेच्या अध्यक्षा माधुरी बुधराणी यांच्याशी संपर्क साधून या कुटुंबाच्या परिस्थितीची सविस्तर माहिती दिली. प्रत्यक्ष झोपडी दाखवून या कुटुंबासाठी मदत करण्याची विनंती केली. संस्थेच्या अध्यक्षा माधुरी बुधराणी यांनी तातडीने निर्णय घेत फक्त 8 दिवसात घराच्या बांधकामाची प्रक्रिया सुरू केली. अखेर 2 मार्च रोजी आंबो पारधी यांच्या नव्या घराचा गृहप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्यांच्या या स्वप्नपूर्तीसाठी ईश्वअर्जुन फाउंडेशनकडून आर्थिक मदत करण्यात आली. संस्थेच्या सदस्या ममता जितवानी आणि हितेश जेसवानी यांनी विशेष मेहनत घेतली.
गाँव में सेलिब्रेट किया था, पूरी ईश्वअर्जुन टीम यहाँ पर आई थी और वो अरेंजमेंट भी हमारे दीपक बोराडे जी पत्रकार जी जो हैं उन्होंने किया था। और उस समय इन्होंने सजेस्ट किया कि जो अम्बो पारदी है उनको घर की बहुत ज़्यादा आवश्यकता थी और बिल्कुल उनका एकदम कच्चा घर था। तो फिर ये प्रस्ताव हम लोग ने टीम के आगे रखा और सब टीम ने उसमें सहमति दी। उसके बाद 15 दिन के बाद वो काम स्टार्ट हुआ और आज ये काम जाके आज कंप्लीट हुआ है और हम यहाँ पर इसका गृह प्रवेश के लिए आए हैं। और हम कामना करते हैं कि अम्बो पारडी का जो है सुखद जीवन यहाँ पे गुजरे और सब मेंबर्स को हार्दिक धन्यवाद जिन्होंने तन मन धन से इस कार्य में योगदान दिया।
गृहप्रवेश सोहळ्यास ईश्वअर्जुन फाउंडेशनच्या अध्यक्षा माधुरी बुधराणी, सिने अभिनेत्री ममता जितवानी, मनिका मत्ता, दृष्टी मत्ता, दिया मत्ता, ॲडव्होकेट हितेश जेसवानी, भारत जलुजा, शेखर कोंजरा, मधु भगत, पिंकी हिंगोरानी, सिमरन आहुजा, शोभा चंदवानी, माधुरी चंदवानी आदी उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या सर्व सदस्यांनी गीता पारधी यांना गृहउपयोगी वस्तू भेट स्वरूपात दिल्या. या प्रसंगी संपूर्ण सुतारपाडा गावातील ग्रामस्थांसाठी महाप्रसाद आणि खाऊ तसेच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले.
श्री दीपक बोराडे यांच्या प्रयत्नातून ईश्वअर्जुन सामाजिक संस्था आणि कार्यकर्त्यांनी दाखविलेल्या सहानुभूतीमुळे एक आदिवासी कुटुंब आता सुरक्षित आणि सन्मानपूर्वक जगू शकणार आहे. स्वराज्यलेख लाईव्हसाठी कर्जतहून विजय डेरवणकर. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.